नमस्कार मंडळी, तर आज पुन्हा एकदा मेदुवडा आणि हा मेदुवडा आहे आज बटाट्याचा. म्हणजेच काय, कच्चे दोन बटाटे वापरून पोटभरीचा झटपट होणारा नाश्ता जर तुम्हाला बनवायचा असेल तर असा हा टेस्टी मेदुवडा तुम्ही नक्की ट्राय करा. तर संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्यासाठी आपल्याला असे मध्यम आकाराचे दोन बटाटे लागतील. तर बटाटे व्यवस्थित सोलून घ्या आणि पाण्यात ठेवा, म्हणजे ते काळे पडणार नाही. आता पुढे या बटाट्यांना आपण किसून घेऊया. तर किसणी कशी वापरावी, जाडसर वापरू नका किंवा अति बारीक वापरू नका, मध्यम आकाराची किसणी वापरा, म्हणजे किस जो आहे तो व्यवस्थित पडेल आणि प्रत्येक घासात त्याची चव लागेल. तर अशा प्रकारे हा किस आपण बनवून घेऊया. काही वेळातच जेव्हा बटाट्याचा किस तयार होतो तेव्हा याला पुन्हा पाण्यात टाकून तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे यातील जो स्टार्च असतो तो निघतो आणि असा नितळ स्वच्छ बटाट्याचा किस आपल्याला मिळतो. आता दुसरीकडे एक मिक्सर जार मी घेतलेला आहे, त्यात सात ते आठ लाल हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता यामध्ये आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकूया आणि अर्धा चमचा जिरं टाकूया. तर हे तिघही जिन्नस आपण मिक्सरमध्ये अशा प्रकारे वाटून तयार ठेवू. पुढे एक मोठी वाटी भरून रवा मी घेतलेला आहे. रवा तुम्ही बघू शकताय, जाड रवा घेतलेला आहे. आता एक मिक्सिंग बाउलमध्ये आपण हा रवा टाकूया आणि याच वाटीच्या मापाने आपण दही घेऊया. तर दही थोडं आंबट असलं तर चव छान येते, कारण आपण हे मेदूवडे बनवत आहोत ते आंबवलेले नाही, पण चव थोडी आंबवलेल्या पदार्थासारखी येण्यासाठी थोडं आंबट दही घ्यावं. आता मिक्सरमध्ये वाटून तयार झालेला जो ठेचा आहे तो देखील आपण टाकायचा आणि जसं दही, रवा आणि हा ठेचा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही हे आधी लक्षात घ्या. दह्यामध्ये जे पाणी असतं, मॉइश्चर असतं, त्यामुळेच हा रवा ओला होईल. आणि दुसरीकडे जो बटाटा आपण किसून तयार ठेवलेला आहे तो देखील आपण याच वेळेस घालायचा, पण घालताना तो देखील अगदी पिळून घालायचा आहे, यामध्ये पाणी ठेवायचं नाही, कारण बटाट्यामध्ये देखील थोडंफार पाणी असतंच, काही आपण दही घातलं आहे त्यात पाणी असतं, यामध्ये पाणी घातलं तर हे मिश्रण पातळ होऊ शकतं, म्हणून बटाट्याचा किस असा दाबत दाबत संपूर्ण या मिश्रणामध्ये टाकायचा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला यामध्ये कांदा किंवा गाजर किंवा तुमच्या आवडत्या भाज्या टाकायच्या असल्या त्या देखील तुम्ही टाकू शकतात. मी थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे, थोडी तीळ म्हणजे अर्धा चमचा तीळ घालायची, अर्धा चमचा पुन्हा जिरं घालायचं, जिऱ्याने खूप छान चव येते, आणि सपाट चमचा मीठ घालायचं. फक्त एवढेच पदार्थ घालून आपण हा बटाटा मेदू वडा बनवणार आहोत. यामध्ये आपण इनो, सोडा किंवा बेकिंग पावडर याचा वापर करणार नाही. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत तेव्हा बटाट्यातील पाणी आणि शिवाय दह्यामधील ओलावा यामुळे यातील जो रवा असतो तो फुलायला थोडा वेळ आपल्याला द्यावा लागेल, म्हणून दहा मिनटं असंच हे रेस्ट करायला सोडून द्या. तोपर्यंत अशा या जाळी असलेल्या प्लेटला आपण तेलाने ग्रीस करून घ्यावं. दुसरीकडे स्टीमरमध्ये पाणी टाकून ठेवावं आणि पाणी गरम होईल तोपर्यंत आपलं हे मिश्रण देखील छान फुलून आलेलं असतं. अशा प्रकारे काही वेळ व्यवस्थित हा गोळा करून मगच याला आपण शेप द्यायचा, म्हणजे यामध्ये जो बटाट्याचा किस असतो तो सगळा एकजीव होऊन याचा हा व्यवस्थित आकारबद्ध मेदुवडा बनेल.
तर अशा प्रकारे हे मेदूवडे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. जसं आपण मेदूवडा बनवतो तसं तसं हे मिश्रण सैलसर होत जातं, पण घाबरायचं नाही, कारण जसा हा सैलसर होतो तसं आपण वाफवतो, त्यानंतर पाण्याचा अंश असल्याकारणाने हा मेदूवडा छान फुलतो देखील. तर आता स्टीमिंग प्लेट मी ठेवलेली आहे, यावर आपण झाकण ठेवू आणि पंधरा मिनटं व्यवस्थित हे स्टीम करून घेऊ. तर मंडळी लक्षात घ्या, जर तुम्हाला तेलकट किंवा तळलेले पदार्थ आवडत नसतील तर असे हे वाफवलेले मेदूवडे देखील खायला खूप छान लागतात किंवा थोडा तडका देऊन याला आपण शॅलो फ्राय करून देखील खाऊ शकतो. जी पद्धत तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे खाऊ शकता. आपण हे वडे आज तळणार आहोत तर थोडे हे थंड होऊ द्यावे लागतील, कारण जसा हा गरम असतो त्यात चिकटपणा असतो आणि हा चिकटपणा कमी होण्यासाठी याला आपण थोडं थंड झाल्यानंतरच फ्राय करूया. तर टोटल हे वडे आपले झालेले आहेत सहा आणि आकाराने पाहिलं तर बऱ्यापैकी मोठी साईज याची आहे. आता असे हे वाफवलेले वडे थोडेसे टेस्ट घ्यायला काही हरकत नाही, म्हणून यातील एक वडा आम्ही फस्त केला आणि बाकी जे राहिलेले आहे पाच वडे ते मात्र आपण तळून बघूया. तर तेल जसं गरम झालेलं आहे तसं आपण हे वडे यात सोडले. तर हे वडे आपल्याला मध्यम गॅसच्या फ्लेमवर तळून घ्यायचे आहे आणि वडे जसं सुरुवातीला आपण टाकतो तेव्हा तेलाचे बबल्स भरपूर प्रमाणात दिसतात. जसजसे हे बबल्स कमी होतात तसा एक एक वडा आपण फक्त पलटवून घ्यायचा आणि तळताना याचा जो रंग आहे त्याकडे विशेष लक्ष द्यावं, म्हणजे जास्त लालसर याला करू नका, कारण आधीच आपण वडे वाफवून घेतलेले आहे म्हणजे यामध्ये कच्चापणा नाही, फक्त थोडा क्रिस्पीपणा येण्यासाठी आपण याला तळून घेत आहोत. तर काही वेळ म्हणजे तीन ते चार मिनिटांमध्येच हे वडे छानपैकी आलटून पालटून तळून होतात आणि जसा याला सोनेरी रंग थोडा येतो तेव्हा आपण हे वडे काढून घ्यायचे. तर काही एक कठीण नाही, अगदी सोपी झटपट आणि पोटभरीची ही recipe आहे. म्हणजे काहीतरी गरमागरम टेस्टी आणि झटपट खायचं असेल तर असा हा बटाटा मेदुवडा ट्राय करायला काही हरकत नाही. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला आजचे हे बटाटा मेदुवडे आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान व भरपूर medu vada recipe बघण्यासाठी आर आर cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता हा मेदुवडा आपण फोडून देखील बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये असे बटाटे मस्तपैकी भरगच्च भरलेले असतात आणि इतका टेस्टी हा मेदुवडा असतो विचारू नका, नक्की ट्राय करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.